नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
तीन कोटी अडुसष्ट लाख रुपयांच्या विकास कामाचे संजय रायमुलकर यांच्या हस्ते लोकार्पण भूमिपूजन. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील रायगड, जनुना, विठ्ठलवाडी, चिंचाळा या आदिवासी भागातील गावांमधील तीन कोटी अडुसष्ट लाख रुपयांच्या खर्चाच्या विविध विकास कामाचे लोकार्पण आणि भूमिपूजन माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते पार पडलं. राज्यात महायुतीची भरभक्कम सत्ता असल्याने आणि ग्रामीण भागासाठी महत्त्वाच्या असलेल्या खात्याचे मंत्री शिवसेनेचे असल्याने यापुढेही मोठ्या प्रमाणात विकास कामे आपण मेहकर मतदारसंघात आणणार असल्याची माहिती रायमुलकर यांनी आपल्या भाषणातून दिली. संजय रायमुलकर साहेब यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या जनुना येथील वाघामाय मंदिरासमोरील एक कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या भव्य दिव्य सामाजिक सभागृहाचे लोकार्पण त्यांच्या हस्ते समारंभपूर्वक करण्यात आले. वीस रुपये खर्चाच्या सिमेंट रस्त्याचं भूमिपूजन रायमुलकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांच्याच प्रयत्नातून अठ्ठावीस लाख रुपयांच्या तलाठी भवनाचं काम अंतिम टप्प्यात असून बांधकामाची त्यांनी पाहणी केली. सत्कार समारंभात सरपंच अर्चनाताई तिवाले, सुनील फुके, संजय सुनकेवार, रमेश फुके, गुणमाला अंभोरे, बाळू चव्हाण यांनी संजय रायमुलकर साहेब व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. राजेंद्र पळसकर, दिलीपराव देशमुख यांची यावेळी भाषणे झाली. गजानन सनेवार यांनी कार्यक्रमाचे संचालन केलं. आदिवासी गावांना जोडणारे कोट्यावधी रुपये किमतीचे रस्ते तयार करण्यात आले असून भविष्यातही मोठ्या प्रमाणावर विकासाची कामे मंजूर करून आणणार असल्याची माहिती रायमुलकर साहेब यांनी आपल्या भाषणातून दिली. भजनी मंडळीला साहित्य खरेदीसाठी त्यांनी आर्थिक मदत प्रदान केली. रायगड येथील एक कोटी साठ लाख रुपये किमतीच्या पाझर तलावाचं भूमिपूजन संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. विठ्ठलवाडी येथे विठ्ठल रखुमाई मंदिराजवळील वीस लाख रुपयांच्या पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ दहा लाखाच्या सभा मंडपाचे भूमिपूजन रायमुलकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. भागवत वानखेडे, धनराज जाधव, ज्ञानेश्वर वानखेडे, मोतीचंद राठोड, सुरेश आडे, गजानन राठोड, शिवराम राठोड, साहेबराव शेवाळे, परशुराम जाधव, श्याम राठोड, प्रेमदास जाधव, संजय शेवाळे, गणेश आडे, रवींद्र सुर्वे, रमेश खोडके यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. चिंचाळा येथे वीस लाख रुपये खर्चाच्या सिमेंट रस्त्याचं भूमिपूजन आणि वीस लाखाच्या दोन शाळा खोल्याचं लोकार्पण संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं.
गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आलेल्या सत्काराला उत्तर देताना रायमुलकर रायमुलकर साहेब म्हणाले की गावात मोठ्या प्रमाणावर घरकुले उभारण्यात आली असून जागा उपलब्ध करून दिल्यास आणखीन घरकुले देण्यात येतील. आदिवासी भवन बांधण्याची मागणीही पूर्ण करून दिली जाईल. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली भरीव कामे करण्याची संधी मिळाली. मेहकर लोणार तालुक्यात अजूनही तीन हजार कोटीची कामे मंजूर आहेत, ती सुरू करण्यात येतील. येत्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भरीव सहकार्य करण्याचं त्यांनी आवाहन केलं. यावेळी वासुदेव खुळे, भगवान वानखेडे, गजानन चनेवार, मनोज वानखेडे, विशाल तिवाले, राजाराम मिराशे, महादेव इमारे, भगवान डाखोरे, सुमनताई जामकर, नंदाताई मिरासे, अनुसया झळके, गजानन करवते, प्रकाश जामकर आदी प्रामुख्याने उपस्थित होते. स्थानिक भजनी मंडळाला साहित्य खरेदीसाठी रायमुलकर साहेब यांनी आर्थिक मदत प्रदान केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजीव जामकर यांनी केलं. महानुभाव मठ येथे भेट देऊन आदिवासी आश्रमशाळेची रायमुलकर साहेब यांनी पाहणी केली.
कुठे वसुदेवराव कुठे? या ना पुढे. माग माग नका जाऊ जाऊ. होय बा, चला होऊ द्या तुमच्या हातात.
हो शिवाजी बा, हा हा हा.
कैलास पुढे इथे.
ते एकदा पडदा नाही नाही मी नाही. पडदा पडदा
कैलास.
फोटो दिसलं पाहिजे ना ते. नंतर घेऊ ना. फोटो घ्यायला येते. ते राजगडात आहे सगळं. नाही झाला, ते पूर्ण झाला.
ते आमच्यावर टपले त्या दिवशी.
ते पडदावर करून.
हा, ते पडदा घ्या, सोडा आता.
या ठिकाणी डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांचं आगमन होऊन आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या सभागृहाचं लोकार्पण या ठिकाणी होत आहे.
सगळे येतात ना फोटो.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंडप मध्ये येण्याची कृपा करावी. उपस्थित झालेल्या सर्वांचं मी शब्द सुमाने या ठिकाणी स्वागत करतो आणि आजचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर संजयजी रायमुलकर यांना अशी विनंती करतो की भगवान मुंगसाजी महाराजांच्या प्रतिमेचे त्यांनी एकदा पूजन करावं. मंडपावर येऊन बसण्याची कृपा करावी. मोतीचंद राठोड ग्रामपंचायत यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी स्टेजवर येण्याची कृपा करावी. चिंचाळा गावामध्ये सिमेंट कॉंक्रीटचा रस्ता यांच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. जेव्हापासून आपल्या या भागामध्ये डॉक्टर जी संजयजी रायमुलकर साहेब आणि माननीय प्रतापरावजी जाधव केंद्रीय राज्यमंत्री आयुष मंत्रालय भारत सरकार यांच्या माध्यमातून आपण पाहिलेले की आपल्या मतदारसंघामध्ये बरेचसे कामं चांगल्या प्रगतीपथावर झालेले आहेत आणि याच्या पुढे सुद्धा कामं या ठिकाणी असे होतच राहतील. तर या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष धंदरे गुरुजी यांच्या स्वागतासाठी मी आमंत्रित करतो आमच्या चिंचाळे येथील राजारामजी मिरसे की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचं ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करतील.
या यानंतर दिलीप बापू देशमुख. यानंतर राजेंद्रजी पळसकर, जिल्हा परिषद सभापती बुलढाणा यांच्या स्वागतासाठी मी आमंत्रित करतो. यानंतर वसुदेवजी थोळे, माजी सरपंच सभापती मेहकर. यानंतर गोपीचंद राठोड यांच्या स्वागतासाठी. यानंतर भागवतराव वानखेडे, माजी सरपंच बेलगाव यांच्या स्वागत. यानंतर गजानन चेनेवार, माजी सरपंच घाटगुर. यानंतर विष्णुपंत पाखरे यांच्या स्वागतासाठी मी आमंत्रित करतो आमचे ग्राम. यानंतर सुरेश राणे यांच्या स्वागतासाठी मी. यानंतर अतुल वानखेडे यांचा सत्कार करावा भगवान वामनराव धंगरे. यानंतर विजू भाऊ.
तर आमच्या गावामध्ये काही जास्त कामाची काही अशी लिस्ट मोठी नाहीये, परंतु जेव्हापासून डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब आणि आपल्या बुलढाणा लोकसभेचे लाडकी खासदार माननीय प्रतापरावजी जाधव यांच्या प्रेरणेमधून आमच्या चिंचाळा गावामध्ये बरेचसे कामाची अशी लिस्ट मी स्वतः तयार केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता नुकतंच पार पडलेला जो लोकार्पण सोहळा होता याच्यामध्ये शाळेचं बांधकाम असेल, पुलांचे रुंदीकरण असेल, गावातील रस्ते असतील, गावामध्ये व्यायामशाळा असेल, आमच्या छोट्याशा गावामध्ये या सहा सभामंडप झालेले आहेत. आणि चिंचाळा गावामध्ये जर तुम्ही याच्या अगोदर कधी आलेला असाल तर बऱ्याचशा लोकांना राहायला सुद्धा पाहिजे त्या चांगल्या प्रमाणामध्ये घरांची व्यवस्था होती, परंतु आज चांगल्या प्रकारे घरकुलांचं सर्वात जास्त जर घरकुलं कोण्या गावामध्ये झाले असतील तर आमच्या चिंचाळा गावामध्ये ते पाहायला दिसेल. यानंतर या ठिकाणाहून सोन्याला जाण्याकरता पांढरा रस्ता होता, परंतु जर ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये जर कधी गेले तर त्या ठिकाणी माणसाला सुद्धा त्या रस्त्याने जाता येत नव्हतं. परंतु आज जर आपण पाहायला गेलं तर त्या ठिकाणाहून तुम्ही चांगला चारशे सात असो कुठलीही गाडी त्या रस्त्याने सहजपणे जाऊ शकते. त्याच्यानंतर अंगणवाड्याचं सुद्धा काम या ठिकाणी चांगल्या प्रकारे झालेलं आहे. आणि ग्रामीण भागाचा जर कुठल्याही प्रमाणामध्ये विकास करायचा असेल तर ग्रामीण भागामध्ये शेती हा एकदम हा एकच व्यवसाय आहे आणि शेतीला जर पाणी उपलब्ध झालं तर निश्चितच शेतकऱ्यास सुद्धा चांगल्या प्रकारचे दिवस येतील. तर या प्रेरणेमधून आपला गाव आपला विकास माननीय डॉक्टर संजयजी रायमुलकर यांच्या प्रेरणेमधून.
सर्वप्रथम आदिवासीचे आराध्य दैवत माऊली मुसाजी महाराज मी यांना नतमस्तक होतो आणि सर्व जाती धर्माच्या महामानवांना मी नम्र अभिवादन करतो. आजच्या या छोट्याशा कार्यक्रमानिमित्त काँक्रीट रोडचं उद्घाटन आणि शाळेच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष इथले मुख्याध्यापक जामकर सर आणि आजच्या कार्यक्रमाचे एक प्रमुख पाहुणे आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघाचे जनतेच्या मनातील आमदार आणि सर्वांना आवडणारे आमदार आणि सर्वांच्या परी म्हणजे लहान मुलापासून तर साठ वर्षांच्या म्हाताऱ्यापर्यंत त्यांचं नाव जरी ऐकलं तसे सर्वांचे लाडके आमदार भाऊ संजयजी रायमुलकर आजच्या या व्यासपीठावर उपस्थित दिलीपबापू देशमुख, भागवतरावजी वानखेडे, गणेशरावजी आडे, राजूमामा पळसकर, लालाजी, विश्वनाथजी पाखरे, गजाननजी चनवार आणि उपस्थित समोर बसलेले चिंचाळा येथील माझे आदिवासी बांधव आणि बंधू भगिनींनो, बंधूंनो, बापूंनी अगोदर सांगितलं की खरोखर एवढ्या लहानशा गावामध्ये आज एवढा विकास झाला की बाकी सांगण्यासारखं काही राहिलं नाही. आणि असं तर त्यांनी सांगितलं की तुम्ही काम सांगा, आम्ही काम करण्यास तयार आहे. बंधूंनो, आज माणसाला विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एवढं काम होऊन जर आपले भाऊ आज थोडीशा मताने एक त्यांचा पराभव झाला आणि जर तेवढे जर मत मिळाले असते तर आज त्यांना मंत्रिपद मिळालं असतं आणि आपल्याला एक स्वाभिमान वाटला असता की आपले भाऊ आज मंत्री झाले. पण आज कुठंतरी आपण कमी पडलो, पण त्यांच्या मनात तरी काही नाही. तरी बंधूंनो, आपण सगळे भाऊच्या पाठीशी राहून पुढे येणाऱ्या अजून काही निवडणुका आहेत, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायती असतील, त्यांच्या पाठीशी उभं राहून आपल्या संस्था कशा निवडून येतील या आपण सर्वांनी काळजी घ्यायची आणि त्यांचे हात बळकट करायचे आणि त्यांच्या माध्यमातूनच गावाचा विकास होत असतो. आतापर्यंत आज कोणी बी येईल आणि तुम्हाला भूलथापा देऊन जाईल, आम्ही असं करतो तसं करतो, पण कोणीच काही करत नाही. बंधूंनो, बाळ रडल्याशिवाय आई त्याला पाजत नाही. आज मला सांगा की एवढा विकास भाऊने केला आणि आज आपण भाऊपासून दुरावलो म्हणजे आपल्याला बी एक खेदाची बाब आहे. असेही व्हायला नको. बंधूंनो, एक उदाहरण देतो. भाऊसारखं नेतृत्व या कोण्याच मतदारसंघात नाही, जिल्ह्यात बी नाही. आज त्यांनी एवढं आपल्या सर्व समाजावर, आपल्या समाजावर नाही, सर्व जाती धर्माच्या समाजावर त्यांनी प्रेम केलं. एक उदाहरण देतो. एक राजा होता.
श्री संत मुसाजी माऊली यांच्या चरणी नतमस्तक होतो. आजच्या या आपल्या चिंचाळा गावामध्ये लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या या छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय धंदरे गुरुजी, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ज्यांच्या शुभ हस्ते आज लोकार्पण सोहळा झाला, असे आपल्या सर्वांच्या मनातील सन्माननीय आमदार संजयजी रायमुलकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित असलेले सर्व गावकरी, माता भगिनी आणि बांधवांनो, घार उडे आकाशी तिचे चित्त आपल्या पिल्यापाशी, हे सगळं म्हणतात ना, आपल्या मेहकर मतदारसंघामधलं नव्हे तर आपल्या जिल्ह्यातलं शेवटच्या टोकावरचं एक गाव, एकदम छोटंसं गाव, वास्तविक राजकारणाची एक अशी भूमिका, अशी मानसिकता असते की ज्या गावामध्ये जास्त मतदान असेल त्या ठिकाणी जास्तीत जास्त लाभ द्यायचा, जेणेकरून तिथं मताची त्या ठिकाणी गोळाबेरीज केल्या जाते, बेरजेचं राजकारण त्या ठिकाणी केलं जाते. परंतु माझ्या आधी प्रास्ताविकामध्ये सरांनी सांगितलं, बापूंनी सांगितलं, वसुदेव भाऊंनी सांगितलं, आमदार साहेबांचा खासदार साहेबांचा स्वभाव आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. म्हणून गाव छोटासा गाव असे ना, परंतु ते गाव माझ्या मतदारसंघातले गाव माझं आहे, माझी जबाबदारी आहे. आणि त्या माध्यमातून आज या गावामध्ये कॉन्क्रीट रस्ते असतील, सभामंडप असतील, सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे अन्न वस्त्र निवारा ज्या माध्यमातून या गावामध्ये झालेले घरकुल असतील, येथील शेतीसाठी झालेला पाझर तलाव असेल, हे अनेक कामं या ठिकाणी झालेले आहेत. आणि अजूनही सुद्धा सन्माननीय आमदार साहेब सत्तेत जरी नसले, सत्तेत म्हणण्यापेक्षा पदावर जरी नसले, परंतु हा विकासाचा सिलसिला या ठिकाणी न थांबता आजही सुद्धा ते घरी न बसता आपल्यामध्ये या ठिकाणी येऊन या गावाच्या कामाच्या विकास कामासाठी ते या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित आहे. आणि कायम या ठिकाणी नंतर.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.